हॅलो गाईज, मी आहे रुचा आणि आम्ही आलो आहेत राजगडला. आता आम्ही राजगडच्या पायथ्याशी आहेत आणि आम्ही पूर्ण ग्रुप मिळून आलेलो आहेत. मी तुम्हाला सगळ्यांशी ओळख करून देते, चला. तर सगळ्यात आधी इथे आहे कोमल. कोमल, तुझी ओळख सांग.
मी कोमल. नेक्स्ट.
ये है कोमल. कोमल, अपना नाम बताओ.
तुम अपना नाम बताओ.
असा विषय झाला.
मी आहे भूषण.
तू?
मी विनायक.
तू?
अमोल.
आणि मी इब्राहिम.
मोठं बोल की जरा.
हा आमचा ग्रुप आहे. आता आम्ही राजगडच्या आता आम्ही गड चढणार आहेत राजगडचा. तर सगळ्यात आधी आमचा फोटोशूट होतंय, दोन मिनटं थांब. अजून खरं सांगते, अर्धा पण रस्ता पार नाही झाला, इथं सगळेजण नुसते फोटोशूट करताय, नुसते फोटोशूट करतायत.
त्रास होतोय. Rajgad. आज आम्ही मित्रमैत्रिणी राजगडला जात आहोत, महाराजांच्या इतिहासाला प्रत्यक्ष स्पर्श करण्यासाठी. जाता जाता जेजुरी लागली, लांबूनच पाहिली. परत निघालो. एका ठिकाणी आम्ही थांबलो नाश्ता करण्यासाठी. स्कूटी पार्किंगला लावली.
ये बाबा, तू नाही शांत बसणार. ए, तुला हाय करा. हाय.
अर्धा पाऊण तास नाश्त्यात घालवल्यानंतरनं परत आम्ही निघालो राजगडाच्या रस्त्याला. राजगडाचा इतिहास, तिथली निसर्गसंपदा आणि मातीचं स्वराज्य सगळं वेगळंच आहे ना. राजगडाबद्दल एवढं ऐकलंय, माझी उत्सुकता वाढतच जात होती जसं जसं मी राजगडाच्या जवळ जात होते.
आम्ही आलो त्या रस्त्याला खूप खडी आहे. या आधी नसेल, आता रस्त्याचं काम चालू केलं त्यामुळे खडी लागली आम्हाला.
त्यांना माहित झालं ना आम्ही येणार आहे म्हणून काम चालू केलं.
हो ना,
पण ते काम उरकायच्या आधीच आपण
उरकलंच नाही. आता आम्ही रा Rajgad किल्ल्याच्या पायथ्याशी आहेत.
बाउंड्री वगैरे आकार दिसून येतो त्याला.
हा, तुम्हाला दिसतंय का नाही एवढं काही आयडिया नाहीये तशी फोनमधनं.
तुम्ही वातावरण बघा कसलं भारी झालंय. तसं आम्ही हिवाळ्यामध्ये आलात, खरं तर पावसामध्ये यायला पाहिजे, मज्जाच वेगळी आहे पावसातली.
घसरून पडलो असतो.
पण मजा तेवढीच आली असती पडलो असतो तरी. ब्लॉग मध्ये अजून काहीतरी इंटरेस्टिंग आलं असतं ना.
हा. <laughs> काय पडलेलं जा.
हा हा मग. हाय, हॅलो, हाय हाय. सांगा तुमचं नाव काय?
रामभाऊ ज्ञानबा कोरबे.
इथे काय करता तुम्ही?
इथे गाड्या अडवत एंट्री मारून घेतो.
अच्छा,
किती दिवसापासून कामाला आहे?
एक वर्ष झालं.
एक वर्ष झालं.
इथला पावसाळ्यातला व्ह्यू कसा काय असतो? पावसाळ्यात पर्यटन येतात का जास्त?
येतात भर भरपूर.
भरपूर येतात.
हम्म.
पावसाळ्यामध्ये कसं वाटतं इथं, म्हणजे वातावरण कसं असतं?
वातावरण हिरवंगार असतं.
मस्त असतं ना?
हम्म.
आता म्हणजे आताच एवढं काही हे नाहीये ना पावसाळ्याच्या पेक्षा?
थंडी.
हा. चला बाय करा मग काका.
बर.
चला, इथे टिप दिलेल्या आहेत काही, आता तुम्ही वाचून घ्या स्वतः. तुम्हाला इथं सूचना वगैरे सगळं दिलेलं आहे. दिले जाऊन अजून कोणाची ओळख नाही करून दिली काय? आता आम्ही केली आहे सुरुवात गड चढायची.
हे लाव, हे कर ना, मला कनेक्ट कर तुझं डिस्कनेक्ट.
डिस्कनेक्ट.
विनया, रेंज आहे का तुझ्यात?
अरे रेंज नसल्यामुळे पण कनेक्ट होत नसेल का?
नाही तर माझं करू कनेक्ट.
तसं नाही रे, गाणे लावायला
मग असं काय मग? अच्छा
ए विनय,
नेटवर्क नाही ना.
हां.
विनया बंद करतोय का तुझं? मला रेंज आहे.
काय
ए पुढं पुढं असं पळायचं नाही, सगळ्यांनी एकसाथ जायचं, मी आधीच सांगून ठेवते.
आम्हाला दीड तास लागणार आहे.
आता आताशी आम्ही गड चढायला सुरू केलंय. आता आम्हाला दीड तास तर लागेल, दीड काय दोन तास लागेल आमच्या चालण्याच्या डिपेंड याच्यावर आहे.
त्यात सगळे डाईट वाले म्हणावे.
हा.
हे यार नक्की विनय.
ए कोणते? हा इकडेच आहे.
बाबा इकडून ना
त्या दिवशी इकडून गेल्यावर सोपा असतो आणि ह्या दिवशी इकडून गेलं तरी चालतं.
हा नक्की ना? कुठून जाऊ मग बाबा आम्ही? आम्ही कुठून जाऊ, इकडून का इकडून? इकडून. Thank you. चला.
आपल्याला ह्यो रस्ता योग्य वाटतंय, आपण ह्या रस्त्याने जाऊ.
<laughs>
ए, थांब तिथं सगळेजण. ए, विनया, थांब तिथं.
स्माइल दे.
हां, कोणते पण लावले तरी काय हरकत नाही ना.
लोडचे.
हं?
टोकणार.
पडलो
पळू नका, इथंच बसायला लागतं.
हा.
वाट लागते. काय करतो डिस्कनेक्ट?
नाही, करेक्ट करतो. नाव वाचा नाही अजून.
लय जोशमध्ये आले होते मी, लय जोशमध्ये चढू शकते म्हणून. अजून तर अर्धा सुद्धा गड चढणं नाही झालं माहिती आहे काय. आमचं फोटोशूट वगैरेच चालू आहे सध्या तर. पण मज्जा येते, इथलचा व्ह्यू खूप मस्त आहे. तसं कडक उन्हामुळे एवढं काही हे वाटत नाही आहे, पण एक नंबर आहे. असं डोळ्यांनी साक्षात पाहिलं तर खूप मस्त आहे. फोटोज वगैरे सगळं आता पूर्ण रस्त्याने तेच चालणार आहे इथे.
स्पीकर घ्या रे, चांगला क्वालिटी वाजला पाहिजे.
आई माझ्या पळ पळ पळ.
दादा, अजून आम्हाला दीड ते दोन तास चालायचं आहे. अजून आमचं दहा मिनटं पण नाही झाले ठीक चालून आणि आम्हाला दम लागलाय सध्या. पण खूप मस्त आहे इथलचं नेचर. मी फर्स्ट टाइम गड चढतीये. छत्रपती शिवाजी महाराजांचा हा गड हा गड सगळ्यात फेवरेट होता, जे की त्यांनी नाव दिलं होतं Rajgad म्हणून. सगळ्यात प्रिय गड आहे त्यांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. अजून खरं सांगते अर्धा पण रस्ता पार नाही झाला. इथं सगळेजण नुसते फोटोशूट करताय, नुसते फोटोशूट करतायत, नुसते चलत चलत नुसते फोटोच चाललेत आमचे. आम्हाला आता क किती वाजतील नाही सांगता येणार. दोन तास म्हणून आम्हाला तीन तास लागणार आहेत तर वरती जायला आता, शंभर टक्के सांगते. दोन मेंबर तर गेलेत आता गड चढायला, अजून आम्ही चौघजण आहेत.
आणि आम्ही पण लवकर चढणार आहे घर.
फोटोशूट झाल्यावर पूर्ण
इम्राई.
थोडासा फोटोशूट फोट <laughs> चुकलं माझं, थोडासा फोटोशूट झालेला आहे आमचा इथं. आता आम्ही परत निघालो आहेत गड चढायला.
आता मग तुला काय म्हणलं होतं मी?
चलो.
स्माइल दे म्हणून, स्माइलचा विषय. हाय बाई.
ते खूप तुम्हाला जर राजगडावरून काहीतरी चांगली गोष्ट घेऊन जायचं म्हणलं तर तुम्हाला काय घेऊन जाताल तुम्ही?
रायगडावरनं
राजगडावर.
Sorry sorry sorry.
Sorry, Rajgad. जसा रायगड महाराष्ट्राची राजधानी, रायगडच्या आधी हा Rajgad राजधानी होता.
हो, पंचवीस वर्ष.
पंचवीस वर्ष राजधानी होता रायगड Rajgad. ह्या राजगडाला बऱ्याचशा गोष्टींची माहिती आज जर हा गड किल्ला बोलला असता तर यांनी महाराज कसे होते, महाराजांच्या मावळ्यांनी काय केलं, इथून पूर्ण महाराष्ट्रातले सूत्र कसे हलवले जात होते, किल्ले जिंकण्यासाठी मोठमोठ्या मोहिमा राबवल्या गेल्या, त्याच्या ज्या बैठकी असतात, अष्टप्रधान मंडळाची बैठक असेल किंवा त्यांच्या मावळ्यांची असेल, सरसेनापतींची असेल, ह्या गड किल्ल्यावरती घेतल्या जात होत्या आणि इथून पुढच्या मोहिमेचा अभ्यास करून गड किल्ले जिंकण्यासाठी जात होते.
हां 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 हम्म. म्हणजे काय म्हणतात,
अ इब्रे इब्रे इब्रे
ए, कुठेच नाही चुकत रे.
परत एकदा
नाही ते ह्याच्या नादात.
इब्राहिम.
कोई कुछ नहीं बोलेगा, कोई कुछ नहीं बोलेगा.
और एक
चलो.
और एक बार. तू सगळं घे ना.
गुंजवणे दरवाजा.
गुंजवणे दरवाजा.
मग गुंजवणेच म्हणलो.
काय म्हणलं का?
काय कसं वाटतंय?
चला रे, खूप दम लागलाय. पहिल्यांदा आली आहे मी,
हम्म.
फर्स्ट टाइम गड चढतीये आपल्या राजांचा. तर दम लागलाय. त्या काळामध्ये ते कसे चढत असतील, कसे ते कोणतं सामान वगैरे घेऊन जायचं म्हणजे ते कसं घेऊन जात असतील, हे आम्हाला विचार पडला आता सध्या.
अजून ह्यातलं एक जण येत होता, तो म्हणला वीस टक्के चढलेत अजून तुम्ही, अजून ऐंशी टक्के जायचंय.
हां, म्हणजे अजून आम्हाला खूप वेळ चढ जायला आणि आम्ही बसत बसत जातोय प्रॉपरली, आम्ही चालत पण नाही जाते.
आणि असे रोड रोड आहे, दगडं वगैरे भरपूर आहे, पण ओके, चांगलं वाटतंय कधीतरी.
हा ना, एक्सपिरियन्स काहीतरी नवीन भेटतोय.
हम्म.
चलो, मी तर जिथं जागा भेटेल तिथं बसून घेते सध्या.
हेच मला भूक लागली होती म्हणून मी मिसळ खाल्ली होती सकाळी नाश्ता करायला. तर आता मळमळतंय गड चढताना. लिंबू घेतलाय तसं सोबत, वास घेतीये आता, त्रास होतोय.
अजून आम्हाला वीस टक्के जायचं आहे. पूर्ण एनर्जी डाऊन झालेली आहे मॅडमची. कसं वाटतंय आता?
आता जरा रिलॅक्स वाटतंय, जरा बरं वाटतंय. लिंबू सरबत पिले तेव्हा एनर्जी आली आणि तेव्हा कुठे इथपर्यंत आली आहे मी, नाहीतर अजून पण तिथंच असले असते.
<laughs>
साखर काहीच नव्हती वाटतं माझ्या शरीरामध्ये. जेव्हा साखरेची कमतरता पूर्ण केली त्यावेळेस जरा एनर्जी आली, त्यावेळेस वरती आले जरा. अजून आम्हाला वीस टक्के चढायचा आहे गड.
खाली बारके बारके घर आहेत.
एका दगडावर नाही का वर
आट केलाय.
एवढं चढल्यानंतर मग आम्हाला पहिला दरवाजा दिसला, एकदम छोटासा आहे. अजून वर चढायचं आहे. पावशेर किल्ला बाकी आहे अजून. आता पायऱ्या दिसल्यात मेन इथं, इथून पायऱ्या दिसल्यात, नाही तर सगळे दगडा दगडांनीच हे करत यावं लागलं.
<laughs>
दरवाजातून आल्या आल्या इथं छोटंसं तळ भेटतंय, पहा मस्त पाणी आहे आणि त्याच्यामध्ये छोटे छोटे लय बारीक बारीक मासे आहेत.
मोबाईल नाही ना <laughs> म्हातारी कवीन.
फायनली आम्ही गडावरती आलोय. आता बाली किल्ल्यावरती जायचंय आम्हाला. अजून कॅपॅसिटी तर नाही आहे माझी एवढी, पण मी आणली आहे परत कॅपॅसिटी. आता निघालो आम्ही बाली किल्ल्याला. पाहूया रस्त्यात अजून माझ्यासोबत काय घडेल. मी इथले नाही का काय म्हणतात, खाई म्हणतात ना हिंदीमध्ये, असलं भारी आहे ना, एक्सप्लेन नाही करू शकत आहे. खूप भारी आहे, पूर्ण खोल आहे दरी. हे पहा माकडं, सगळे मित्रांची फॅमिली इथंच आहे.
आता सगळेजण चाललेलो आहे आम्ही.
बाले किल्ल्याला बाले किल्ल्याला चाललोय आणि खूप सुंदर असा व्ह्यू आहे इथे.
हम्म
आणि हे बघा आमचे पार्टनर फोटो काढायला
उत्साह ए दमानी ओ डॉन.
तयार आहे आणि वा- आमच्या पार्टनरने फोटो काढलेत खूप छान छान.
<laughs>
नजारा देखे. चिलखती बुरुज आहे, चारशे वर्षापूर्वीचा चार.
ए तुझं मिटलं का?
बस डबल येतोय ना, हो कुठपर्यंत येतोय?
तो एक किल्ला राहिलाय आमचा, पण आता होणार नाही आमचा किल्ला. नेक्स्ट टाइम आम्ही काढू. Shut up. Sunset.
कसं वाटतंय?
खरं सांगू, वरती आल्याच्या नंतर ना सगळा थकवा गेलाय माझा, एवढं मस्त वाटतंय.
हम्म. <laughs>
आधी वाटलंच नव्हतं की मी चढल म्हणून गड, पण वरती चढल्याच्या नंतर ना जाणवलं की खरंच खूप मस्त आहे.
झालं का तुझं? दोन मिनिट साईडला बसते का? माकडा आहे बघ साईड नंबर.
पूर्ण थकवा निघून जातो वर आल्याच्या नंतर. एक नंबर किल्ला आहे, खूप भारी. नक्की भेट द्या ह्या किल्ल्याला, तुम्हाला पण खूप आवडेल. तर आपला vlog आता इथंच आपण खतम करूया. आता आम्ही इथून जाणार आहे डायरेक्टली घरी, कारण की एक मोबाईलची चार्जिंग संपलेली आहे, आम्हाला पुढचा vlog काढता येणार नाही आहे.
किती तासाचा ट्रॅक होता त्याच्यात साईड.
तर सध्यासाठी बाय बाय, आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एक व्हिडिओसोबत. बाय. हॅलो गाईज, आता आम्ही सासवडमध्ये आहेत आणि जेवण करण्यासाठी आम्ही थांबलो आहे. तसं आम्ही राजगडचा काय एक्सपिरियन्स राहिला आमचा सगळ्यांचा ते मी तुम्हाला शेअर करणार आहे.
तोंड बघ.
सगळ्यांना विचारणार आहे मी आधी.
हा,
काय एक्सपिरियन्स राहिला राजगडचा?
राजगडचा होय, ट्रिप चांगली झाली, पण फर्स्ट म्हणजे सांगणं असं आहे पब्लिकला की पोरं जातेत भेटत, तुम्ही टायमिंगच्या हिशोबाने जर गेला व्यवस्थित मॅनेजमेंट करून तुम्हाला Rajgad चालायला जास्त वेळ लागणार नाही.
हं? कसं वाटलं? हं. हं.
आम्हाला टाईम पुरला नसल्यामुळं अख्खा Rajgad बघायला नाही भेटला.
हं.
टायमिंगचा थोडा विषय झाला.
हं.
जायला आम्हाला जवळजवळ दोन अडीच तास प्लस लागले जायला एक साईड, यायला काय एक एक तास एक दीड तासात खाली आलो आम्ही.
हं. हं.
अख्खा ट्रेक जंगलात नाही, तिथं माकडं आहेत, म्हणजे बरेच पशुपक्षी तुम्हाला ऑदर कॅटेगरीचे बघायला भेटतील तिथं.
हं.
आणि आपल्या साईडला सासवडमधनं असेल, पुण्यामधनं असेल, सातारमधनं असतील नाही का, Rajgad बघण्यासाठी भरपूर माणसं लांब लांबनं येतात महाराजांचा इतिहास बघण्यासाठी. तिथं गेल्यावरती तुम्हाला भरपूर गोष्टी बघायला भेटतील. जुन्या तोफांचे अवशेष आहेत तिथं, मोस्ट इम्पॉर्टंट थिंग, जुन्या तोफांचे अवशेष आहेत तिथं. पाणीसाठ्यासाठी केलेले एक तळ आहे मोठं ऑदर.
हं.
मग तिथनं सगळ्यात एक नंबर व्ह्यू असेल तर तोरणाचा दिसतो. राजगडचा व्ह्यू हा रात्री टेंट लावून तिथं रेस्ट करून दुसऱ्या दिवशी मॉर्निंगला सनराईजचा जो व्ह्यू असतो तो पाहण्यासाठी माणसं रात्रभर मुक्कामी असते तिथं. आज सुद्धा मुक्कामी आहेत.
हं.
आमचं नाही जमत, आम्हाला जायचं जॉबला सकाळी, त्यामुळे आम्ही काय थांबलो नाही, कोणीच नाही, सगळे जॉबवाले पर्सन आहेत. तिथनं तोरणाचा व्ह्यू दिसतो. राजगडापासून दोन किल्ले दिसतात, एक तोरणा एक आणि एक प्रॉपर म्हणजे Rajgad.
हम्म.
Rajgad हा महाराष्ट्राची पहिली राजधानी होती, तिथून सगळे सूत्र हलवले जात होते. आणि आता सगळे जाम झालेले आहेत, सगळे पेन किलर घेणार आहे. उद्या उठलो तर सगळे जॉबला, नाही तर कोणीच जाणार नाही.
ए जाणार रे बाबा.
हा विषय आहे.
जेवून झोपा आता
ओके, गुड नाईट.
हम्म.
नंतर
आता जेवण करतोय, जेवण झालं.
हां. आता आम्ही इथे काय कोणता पापड आहे, मसाला पापड मागवला आधी. आमचं जेवण यायचं अजून बाकी आहे.
छोटं आवडला का?
हां
सांगू पण शकत नाही मला कसं असं वाटतंय ते.
हां, थोडंफार एक्सप्लेन.
बॉडी
आता मला सध्या भरपूर भूक लागली आहे.
ओके,
असं काही बोलू पण वाटत नाही मला.
चालतंय.
डायरेक्ट गुड नाईट म्हणायचं.
पण खूप छान ट्रेक होता नाही का राजगडचा.
नाही. हां, पॉइंट बोल.
माहिती ना तेवढा आला ओतून झोपा.
ओके. अमोल, तुझा काय एक्सपिरियन्स होता, कसं वाटलं तुला?
आयुष्यभर असं लक्षात राहील असा ट्रेक होता.
स्वराज्याची पहिली राजधानी किल्ले Rajgad हा खूप बेस्ट आहे.
माझ विषय राहतो.
सर्वांनी एकदा किल्ले Rajgad बघायला नक्की जावा आणि टाईमनुसार जावं. जर लवकर गेले तर तुम्ही तुम्हाला तोरणा पण तुम्हाला ब बघायला मिळेल, ते पण चांगलं आहे आणि बेस्ट आहे.
हम्म.
तीन तास लागते सांग फिरायला.
तेवढंच नक्की एकदा भेट राजगडला द्या.
कोमल, कसं वाटतं तुला Rajgad फिर- फिरून?
मला पण छान वाटलं, तुमच्यामुळे मला फिरायला भेटलं, हेच अं, नशीब आहे माझं. ठीक आहे, मी एवढंच बोलू शकते.
इब्राहिम, तुला कसं वाटलं Rajgad पाहून? काय तुझं काय एक्सपिरियन्स आहे? आणि का
एक्सपिरियन्स चांगला होता, भारी वाटलं आम्हाला सगळ्यांना फिरायला.
हम्म.
आणि एवढंच की थोडं लवकर जावा आणि लवकर उरकून घ्या बाकीचं.
हां, आम्हाला पूर्ण गड फिरता नाही आलेला.
ठीक आहे.
माझा एक्सपिरियन्स तर तुम्हाला ब्लॉगमध्ये दिसणारच आहे, शंभर टक्के दिसणार आहे, पूर्ण टाकणार आहे मी त्यामुळं. आणि खूप भारी अं, खूप भारी ट्रॅक होता खरंच. ट्रिप एक नंबर झाली आमची सगळ्यांची.
चार्जिंगला लावला ना तू?
ए, मी नाही खाते, मला नाही
फोन घेऊन गेला इकडे.
मी काय म्हणतो?
आवडत. हम्म.
झालं तुझं तेवढं
एक नंबर ट्रिप होती आणि खूप मस्त. फक्त थोडंफार अ,
उरकलं आकी का
खाल्लं अजून खायलाच लागायला लागले मला ते जास्त.
वरती चढायला वगैरे नाही का, म्हणजे आधी मला खूप भीती वाटली बरं का वरती चढायला वगैरे, पण ज्यावेळेस नाही का
केला ते
नाही खाते ते.
खाली उतरत होते अजिबात भीती नाही वाटली, काहीच नाही. बी पॉझिटिव्ह बनून राहिले आणि छान वाटलं, काहीतरी नवीन एक्सपिरियन्स केला.
उचलायचं
आणि पहिल्यांदा मी कोणता तरी गड जे आहे ना मी ते चढली आहे, जे की Rajgad.
या अमोल घे संपून एवढं.
र- अं, शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराजांचा फेवरेट गड होता Rajgad.
त्याने खाल्लं का मी खाल्लं का एकच आहे, पोटात तर जाते ना.
आणि पंचवीस वर्ष राजधानी बनून राहिलेला हा किल्ला मला खूप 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 छान वाटलं की मी मस्त असं ट्रिप करून आले सगळ्या मित्रमैत्रिणींसोबत.
नाही भाजी थोडी पण ते
चला एवढंच बोलते, छान वाटलं. आता आम्ही जेवण करतो, पुन्हा भेटूया.
सगळ्यात महत्त्वाचं घरच्यांना सांगून या वाजता येणार आहे.
Bye bye guys.
एक पेंडिंग ठेवायचं.
माझे माणसं हॉस्पिटल.
हम्म.